हाय हॅलो नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? होप्स तुम्ही मजेतच असतील. आणि ऑफिसवरनं घरी आली, फ्रेश वगैरे झाली आणि आपल्या व्हिडिओची सुरुवात ही नेहमी अशीच होते, कारण मी ऑफिसवरून आल्यावरच ब्लॉग तयार करायला घेते. आणि पर्व इथे मस्त खेळत होता, जी आईने थायलंडवरनं कार आणली होती त्याच्याबरोबर तो खेळत होता डान्सिंग कार. आणि त्याच्याजवळ मी बाकीची जी माझी कामं होती, जशी देवपूजा, ऑफिसवरून आली फ्रेश वगैरे झाल्यानंतर पहिले देवपूजा करायचं, तर देवपूजा वगैरे मी करून घेतली. त्याच्यानंतर मला जेवण बनवायचं होतं, तर आज बनवायचं होता pulav. तर पुलावसाठी मी काही भाज्या ह्या कट करून घेतल्या होत्या आणि त्या गरम पाण्यात टाकल्या होत्या. आणि मी ॲप्रन्स घातला, त्यामुळे पर्वलाही असं झालं की आई मलाही ॲप्रन्स घालायचा आहे, त्याच्यामुळे त्यानेही त्याच्या स्कूलचा जो ॲप्रन्स होता तर तो घातला आणि मला कॉपी करत होता. तर त्याच्यानंतर मी बाकीचे त्याला त्याच्याबरोबर थोडीशी मजा मस्ती केली आणि त्याच्यानंतर मी माझी कामं करायला घेतली. तर पुलावमध्ये टाकण्यासाठी काही ड्राय ड्रायफ्रुट्स नाही, काजूच घेते, ते कट करून घेतले, कांदा वगैरे कट करून घेतला आणि सिम्पल असा मी पु pulav बनवते. मी ह्याच्या आधीही एक दोन व्हिडिओमध्ये तु आपलं तुम्हाला सांगितलेलं आहे की मी सिम्पल पद्धतीने एकदम pulav बनवत असते, ज्याच्यात काही मसाले, फक्त एक मसाला वगैरे टाकते आणि कांदा, बाकीचे एक्स्ट्रा असं काही टाकत नाही. तर असं मग कांदा वगैरे होता तो कट करून घेतला. त्याच्यानंतर हे बासमती तांदूळ घेतले. हे बासमती तांदूळ जे आहेत ते मी वर्षभरासाठी भरून ठेवते, जे डीमार्टमधनंच मी आणते. हा एक हा डबा आहे, ह्याच्यात मला वाटतं ऑलमोस्ट चार की पाच किलो राहतात. तर ते डीमार्टमधनं आणते वर्षभरासाठी आणि त्याच्यामध्ये काही लवंगाच्या पाच सात आठ हे लवंग टाकून वगैरे ठेवते, जेणेकरून त्याला अजिबात वर्षभर काहीही होत नाही, थोडी किडही लागत नाही किंवा ते असं थोडेसे पोकळ होतात तसेही काही होत नाही. हे मस्त असे राहतात तांदूळ. त्याच्यात फक्त लवंग टाकते, बाकी एरंडेल तेल वगैरे काही लावत नाही. त्याच्यानंतर मी जेवण करत होते आणि पर्व मध्ये मध्ये मला येऊन डिस्टर्ब करत होता, त्याची बडबड ही चालूच असते नेहमी. त्याच्यानंतर कुकर ठेवला गॅसवर आणि मी pulav बन बनवायला घेतला. pulav बनव तेल वगैरे टाकलं आणि त्याच्यात कांदा टाकला. कांदा टाकताना कांदा टाकताना तो खाली पडला आणि कांदा कापत असताना मला आज असं आठवलं की अरे आता कांदेही का जरा डुप्लिकेट वगैरे यायला लागले की काय, कारण कांदा कापताना अजिबात डोळ्यातून पाणीच येत नाही, असं का बरं होतं असा प्रश्न मला आला. कारण आता खूप साऱ्या वस्तू ज्या आहेत त्या भेसळयुक्त निघालेल्या आहेत, त्यामुळे माझ्या डोक्यात असा प्रश्न पडलेला होता. त्याच्यानंतर ह्या भाज्या वगैरे ज्या होत्या त्या मी त्याच्यामध्ये टाकून घेतल्या मस्त अशा. आणि आज मला थोडीशी वेगळ्या पद्धतीने pulav बनवायचा होता, जे मी फर्स्ट टाईमच ट्राय करणार होती. तर त्याच्यामध्ये मी आज ॲड करणार होती हे मसाले वगैरे जे आहेत, नॉर्मली मीठ आणि मीठ, हळद आणि थोडासा लाल मसाला, त्याच्यानंतर जो शाही बिर्याणी मसाला असतो तो मी टाकते बस, बाकी एक्स्ट्रा काहीही टाकत नाही. कोथिंबीर मिरची, कोथिंबीर वरून टाकते, मिरची, लसूण, आलं असं हे काहीही टाकत नाही. खूप मस्त असा हा सिम्पल असा pulav रेडी होतो. पण तो आज मला ह्याच्या ह्या पुलावमध्ये एक गोष्ट ॲड करायची होती, ती म्हणजे ही फ्रेश क्रीम. मी सांगितलं चला बघूया तरी फ्रेश क्रीम टाकून कशी त्याला टेस्ट येते. तर माझ्याकडे आणलेली होती आणि ही फ्रेश क्रीम जी आहे ती ओपन केल्यानंतर लगेचच जर भले फ्रीजमध्ये जरी ठेवली तरी ती खूप लवकर आपल्याला ती संपवायची असेल, नाही तर ती खराब होते, म्हणून मी त्याचा स्मेलही घेतला. तसं एक्सपायरी डेट असली तरी त्याचा स्मेल येतो कधी कधी म्हणून. त्याच्यानंतर हे तांदूळ जे होते ते टाकून घेतले, चांगले भिजून भिजून भिजत ठेवलेले दहा पंधरा मिनटं. त्याच्यानंतर हे तांदूळ जे आहेत ते मी टाकले. आणि पर्वची बडबड, पर्वची मस्ती, त्याचं गाडी चालवणं, पायाच्या पायाजवळ आणणं, बॉल आणणं, हे सर्व त्याचं चालूच असतं. त्याच्या त्याला संध्याकाळी रोजची आंघोळ करायला लागते. त्या संदीप तिकडे त्याची त्याचे कपडे चेंज करत होते, त्याला आंघोळ करायची होती म्हणून. आणि बाकीचं मी जेवण फटाफट आवरून घेतलं. तर आता मला pulav सांगितला की मला रायता रायता तर आपल्याला लागतोच, मग रायताही मला बनवायचा होता. त्याच्यासाठी मी एक काकडी घेतली आणि एक कांदा घेतला. बाकी टोमॅटो वगैरे मी टाकत नाही, कारण टोमॅटो टाकला का पर्वला वगैरे पर्व वगैरे खायला बघत नाही, म्हणून एक कांदा आणि एक टोमॅटो ह्याचंच सॉरी कांदा आणि काकडी ह्याचंच मी रायता बनवून घेते. फटाफट काकडी सोलून घेतली. त्याच्यानंतर आता मे महिना आहे, त्याच्यामुळे काकडीनं कधी कधी कडू असते, त्याच्यामुळे काकडी मी कट करून घेतली. आणि कट करता करता मग का एक टेस्टही केली, जेणेकरून ती आपल्याला कळतेही का कडू आहे की नाही, कारण पा ह्याच्या उन्हाळ्याच्या दिवसात खूप काकडी कडू लागते. त्याच्यानंतर ही भांडी जी होती सकाळची काही नाश्त्याची, म्हणजे संदीप वगैरे लेट जातात त्याच्यामुळे ती नाश्त्याची आणि आमचे टिफिन वगैरे माझे आमचे टिफिन वगैरे जे असतात दोघांचे ते मला घासायचे असतात, ते फटाफट मी घासून वगैरे घेतले. बा बाई म्हटलं की म्हणजे ऑफीसला जाणारी बाई लेडीज असो किंवा घरातली, कामंही सर्वांनाच असतात. बऱ्याच जणींना असं वाटतं की ऑफिसमध्ये जे असतात त्यांना कामं खूप कमी असतात, पण असं काही नाही. ज्या उलट ज्या ऑफिसवर ज्या लेडीज आहेत त्यांना खूप जास्त कामं असतात, कारण त्यांना ऑफिसचंही काम करावं लागतं, प्लस घरी घरी येऊन बाकीची त्यांची सर्व कामं, मुलाबाळांचा अभ्यास, ह्या सर्व गोष्टी त्यांना कराव्या लागतात. अशा प्रकारे मस्त असा pulav रे रेडी झालेला होता. आणि हे लोणचं जे आहे ते पप संदीपच्या मित्रांनी त्यांना दिलेलं आहे, खूप मस्त असं लागतं. तर आजच्या ब्लॉगमध्ये इतकंच. बाय.